वर्धा यवतमाळ नांदेड या परिसरामधील रेल्वेचं काम आपण ते क्रेन बघू शकतो आणि या रेल्वे स्टेशनच्या साईडला असणारं हे इथं इसापूर हा ओव्हरब्रिज आहे. आणि याच्यावरती आपण बघू शकतो मित्रांनो की आता याचं जे पिलरचं काम आहे, पिलर कोणत्या साईडचे आहे आणि संपूर्ण काम जे आहे ते क्रेनच्या माध्यमातून होत आहे. आणि हा दिग्रस परिसरातील रेल्वे स्टेशन आहे, दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे. आणि कामाची मागील 8 दिवस आणि या 8 दिवसामध्ये म्हणजे मागे हा आपण साईडचा जो पूल आहे हा भरणं चालू होता आणि तो आता भरलेला आहे. आणि साईडला इथे जे आहेत तर ते रेल्वे कर्मचाऱ्याचे क्वार्टर असणार आहे. आता आपण इथून वर जाऊया आणि इथं आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं या कामाचं जे आहे तर काम अंतिम टप्प्यावर आलेलं आहे. आणि हा जो साईड ट्रॅक आहे मित्रांनो, तर तोही या ठिकाणी आपल्याला पूर्ण झालेला दिसतो आहे. वर्धा यवतमाळ नांदेड या परिसरामधील रेल्वेचं काम आपण ते क्रेन बघू शकतो आणि या रेल्वे स्टेशनच्या साईडला असणारं हे इथं इसापूर हा ओव्हरब्रिज आहे आणि या गावाचं रुई तलाव हे गाव आहे. आणि इथला जो आपला ट्रॅक आहे हा पूर्णत्वाने आता मागच्या 8 दिवसामध्ये आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि आजची परिस्थिती आपण बघू शकतो की आज याचं जे काम आहे मित्रांनो ते पूर्णत्वास येताना आपल्याला दिसत आहे. आणि साईडला जे आपण बघू शकतो हेच दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे. म्हणून या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म असणार आहे, एका साईडने येणारी ट्रेन आणि एका साईडने जाणारी ट्रेन. तर ह्या आपण या ठिकाणी बघू शकतो की अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे सगळं जे साहित्य आहे तर ते सगळं साहित्य आपल्याला या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून अत्याधुनिक साधनांचा वापर. वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे ट्रॅकवर मित्रांनो आपण आता आहे आणि आता आपण बघू शकता की या साईडचं हे काम आहे आणि हा जो आहे इसापूर जो आहे रुई तलाव तो ओव्हरब्रिज आहे. आणि या कामाची मित्रांनो क्वालिटी बघू शकता, कारण हे जे सगळं ओव्हरब्रिज पूल असल्यामुळं आणि इथेच रेल्वे स्टेशन असल्यामुळं येथील बांधकाम आपल्याला भव्यदिव्य दिसत आहे. तिकडं क्रेनच्या साह्याने काम आपल्याला सुरू असलेलं दिसत आहे. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये येथील जे काम आहे आणि त्याची जी डेव्हलपमेंट आहे ती क्रेनच्या माध्यमातून हे काम होत असलेलं आपल्याला दिसतं. मित्रांनो, त्या साईडला त्याचे जे पिलर आहेत, लोखंडी पिलर, ते पण आपण बघू शकतो. वापर करून ही ट्रेन मित्रांनो येत्या काही दिवसातच 2027पर्यंत पुसद ते यवतमाळ आणि उमरखेड ते यवतमाळ हाही टप्पा सुरू होईल, यात मित्रांनो शंका नाही. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण येथील शूटिंग दाखवली होती, त्यामधल्या ब्रिजचं काम थोडं बाकी होतं, परंतु आज आपल्याला या स्पॉटपर्यंत येता आलं. आणि हे रेल्वे स्टेशनचं मित्रांनो स्पॉट असल्यामुळं या ठिकाणचा जो ट्रॅक आहे, कारण दोन्ही साईडला ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.